केला म्हणून. चर्चा वाईट असो चांगली असो, फक्त तुमच्या नावाची चर्चा चालू आहे. कारण रिकाम्या लोकांची लोक चर्चा करत नाही. ज्याचं काहीतरी नाव आहे त्याची चर्चा मार्केटमध्ये होती. म्हणून समाजाचा विचार करू नका. ज्ञानोबराय तुकोबरायचा जर हा समाज झाला नाही तर आपल्यासारख्या लोकांनी काय अपेक्षा करायची, लोकांनी आपलं प्रेम करावं. अरे 9 महिने 9 दिवस ज्या मायमाऊलीने ज्या लेकराला गर्भात वागवलंय ना, तर हाताच्या फोडासारखं जपते ती मायमाऊली त्याला. अमृताहीपेक्षा पवित्र दूध जी मायमाऊली ज्या लेकराला पाजती ते लेकरू त्याच्या जन्मदाच्या मायबापाचं झालं नाही तर आपल्यासारख्या लोकांनी काय अपेक्षा करायची की लोक आपल्यावर प्रेम करतील. करतात ना लोक तुमच्यावर प्रेम, जोपर्यंत तुमच्यापेक्षा पर्याय लोकांना सापडत नाही तोपर्यंत प्रेम करतात. ज्या दिवशी तुमच्यापेक्षा चांगला वादक भेटल, ज्या दिवशी तुमच्यापेक्षा चांगला गायक भेटल, ज्या दिवशी तुमच्यापेक्षा चांगला कीर्तनकार भेटल, त्या दिवशी पहिल्याच्या डोंगरावर लात मारतात. हा जगाचा नियम आहे. जन हे सुखाचे अंत हे काळीचे नाही कोणी. या जगाचा विचार करू नका. म्हणून साधू संतांनी जगाचाही त्याग केला. ठीक आहे महाराज, शरीराचा त्याग केला मान्य आहे आम्हाला, जगाचा त्याग केला मान्य आहे आम्हाला, धनाचा हो धनाचाही त्याग केला. सोने रूपे आम्हा माणिक पाषाण खडे जैसे सर्वांचे अभंग पाठे. म्हणून साधू संतांनी जीवनामध्ये धनाचाही विचार केला नाही, समाजाचाही विचार केला नाही आणि शरीराचाही विचार केला नाही. याचं कारण असं आहे की त्यांचे अवघी देवावरी माया, त्यांचा विषय भगवंत झाला होता. आणि असे जे लोक तुझ्यावर प्रेम करतात ना देवा, संसारावर प्रेम करणाऱ्या लोकांची संगत नाही मागितली निळोबरायांनी, आश्रमावर प्रेम करणाऱ्या संन्याशाची संगत नाही मागितली. जे फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम करतात ना अशा लोकांचा समागम, अशा लोकांची संगती दे. आणि खरं सांगू का, जीवनामध्ये संगत चांगल्या माणसाची पाहिजेत महाराज. कारण की मानवी देहाला सुगंध संतांच्या संगतीमुळे मिळतोय महाराज. आम्ही 10वी 5वी फेल माणसं आहे महाराज, काय आमचं जीवन आहे. हा सोपान श्लोक पाठ करायचे आणि मी झोपायचो. हा पहिल्यापासून बुद्धिमानच आहे खरंच आहे ना महाराज. ते 10 श्लोक पाठ केले तेव्हा आम्ही एकाचं पठण करायचो, नुसता खायचो आणि झोपायचो. पण ज्ञानोबराय तुकोबरायनं काय जीवनामध्ये कृपा केली महाराज. आज नाही तिथं लाभ झालं नाही, ते सगळ्या गोष्टी जीवनामध्ये प्राप्त झाल्या. संगत कोणाची घडली? ज्ञानोबरायाची घडली. मी खरं सांगू का, 100 गाढवाचं मालक होण्यापेक्षा एका शायन्याचं नोकर झालेलं कधीही चांगलं आहे. 100 गाढवाचं मालक होण्यापेक्षा एका शहाण्याचा नोकर झालेलं कधीही चांगलं आहे. म्हणून होईल तोपर्यंत चांगल्या माणसाची संगती करा आणि त्यातल्या त्यात जो तुम्हाला चांगले विचार देईल अशा माणसाच्या संगतीत जात. निळोबराय सांगतात, घडो त्यांचा समागम ज्यांचे प्रेम विठ्ठली. ठीक आहे निळोबराय, जे लोक माझ्यावर प्रेम करतात अशा लोकांचा समागम, अशा लोकांची संगती तुमच्या जीवनामध्ये प्राप्त झाली तर फायदा काय? निळोबराय सांगतात, देवा अशा महात्म्याचं सहज जरी श्रवण केलं तर माझा परमार्थ दृढ होईल.
हो सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज.
टाळा टाळा टाळा.